अमरावतीमधील एका मैदानात सभा घेण्यावरून प्रहार संघटनेचे बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आहे. अमरावती शहरातील सायन्स कोर मैदान हे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेसाठी बुक केलं होतं. मात्र त्याच मैदानात प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचीही सभा असल्याचं सांगत या सभेसाठी रीतसर परवानगी घेतल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला. मात्र बच्चू कडूंच्या सभेची परवानगी रद्द करण्यात आली. त्यामुळे आक्रमक झालेल्या बच्चू कडू यांनी अमरावतीत मोठा राडा घातला. या मैदानावरून बच्चू कडू आणि अमरावती पोलिसांमध्ये हमरीतुमरी झाल्याचं पाहायला मिळालं. याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर सभेसाठी आम्हाला परवानगी मिळाली असताना त्या मैदानावर अमित शहा यांची सभा कशी, असा प्रश्न उपस्थित करत प्रहारचे बच्चू कडू यांनी पोलिसांशी वाद घातला. सायन्स कोर मैदानावर अमित शहा यांची सभा आयोजित केली, मात्र हे मैदान बच्चू कडू यांनी आधीच बुक केलं होतं, पैसेही भरले होते. असं असताना देखील या ठिकाणी अमित शहा यांच्या सभेसाठी परवानगी देण्यात आल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला. तर या ठिकाणी बच्चू कडू येणार म्हणून सायन्स कोर मैदानाचे सर्व गेट पोलिसांनी आधीच बंद केले होते. मैदानावर पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान बच्चू कडूंनी मैदानात ठिय्या आंदोलन करत आक्रमक होत पोलीस अधिकाऱ्यालाच धारेवर धरलं आणि बच्चू कडू यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यास तुम्ही भाजपचे गुलाम झाले आहात असं म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Amravati.